प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर दिल्ली येथे आयोजित एका कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी अमळनेरची कन्या राजनंदिनी यादव हिने संवाद साधत तिच्यातील कौशल्याची चुणूक दाखवली. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी दिल्ली राजपथ येथे होणाऱ्या परेडसाठी देशभरातील राष्ट्रीय छात्र सेना एन सी सी आणि राष्ट्रीय सेवा योजना एन एस एसचे निवडक विद्यार्थी एकत्र जमले आहेत. यात अमळनेरची राजनंदिनी यादव या विद्यार्थिनीची देखील निवड झाली आहे. पंचवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास या देशभरातील विद्यार्थ्यांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संवाद साधत प्रत्येक भागाचे महत्त्व जाणून घेतले. त्यात राजनंदिनी यादव हिच्याशी संवाद साधत तुला या कार्यक्रमातून काय शिकवण मिळाली असा प्रश्न पंतप्रधान मोदींनी विचारल्यावर देशातील विविधतेतून एकतेचा संदेश शिकायला मिळाला असे राजनंदिनीने उत्तर दिले. शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने स्वराज्य निर्माण केले त्यांच्यानंतर जर कोणी असेल तर ते नरेंद्र मोदी होय असेही गौरवोद्गार राजनंदनीने काढले. राजनंदनी प्रताप महाविद्यालयातील एफ वाय बी एस सीची विद्यार्थिनी असून तिचे वडील राजेंद्र श्याम यादव अण्णा मेजर हे सेवानिवृत्त आर्मी सैनिक आहेत, तर आई शीतल राजेंद्र यादव ह्या माजी नगरसेविका आहेत. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त शनिवारी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात अमळनेर तालुका व शहर काँग्रेस कमिटीची बैठक संपन्न झाली. यावेळी निवडणूक आयोगाचे काम आश्चर्यकारक व अविश्वसनीय असल्याचे मान्यवरांनी सांगितले. बैठकीत प्रास्ताविक तालुका काँग्रेस अध्यक्ष बी के सूर्यवंशी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज पाटील यांनी केले, तर आभार गजानन साळुंखे यांनी मानले. गोकुळ बोरसे, तुषार संदानशिव, शरद पाटील, प्रवीण जैन, राजू भाट हे उपस्थित होते. अमळनेर शहरातील प्रताप कॉलेजच्या संघाने नानासाहेब यशवंतराव चव्हाण कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात स्वर्गीय संदीप चव्हाण राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन प्रश्नमंजुषा स्पर्धेत चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सहभाग घेतला होता. प्रस्तुत स्पर्धेत एकूण चौदा संघांनी सक्रियपणे सहभाग घेतला होता. यात प्रताप कॉलेज संघाने प्रथम क्रमांक पटकावला. संघात स्वप्नील गुलाब पाटील, जान्हवी आशिष जोशी यांचा समावेश होता, तर संघ व्यवस्थापक म्हणून डॉक्टर राखी घरटे यांनी काम पाहिले. विजेत्या संघास मोमेंटो, प्रमाणपत्र, फिरते चषक असे बक्षिसांचे स्वरूप आहे. या यशाबद्दल खाशी मंडळाच्या संचालकांनी विजयी संघाचे अभिनंदन केले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व कैलासवासी प्राध्यापक आर के केले कॉलेज बी फार्मसी आणि इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने फार्मसी कॉलेज येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिरात दिवसभरात ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरात रक्तदान केलेल्या सर्व नागरिकांना व विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व भेटवस्तू देण्यात आले. यावेळी नीरज अग्रवाल, योगेश मुंदडे, प्रदीप अग्रवाल, डॉक्टर अनिल शिंदे, प्राध्यापक ए बी जैन, प्राध्यापक रवींद्र माळी सर, भाविन पाटील, शहर मंत्री धीरज माळी उपस्थित होते.
अमळनेर तालुक्यातील मारवड येथील कैलासवासी नानाभाऊ मनसाराम तुकाराम पाटील कला महाविद्यालयात राष्ट्रीय मतदार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्य डॉक्टर वसंत देसले यांच्या अध्यक्षतेखाली मतदार शपथ घेण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर माधव वाघमारे यांनी केले. यानिमित्त रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा आणि व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. धनदाई महाविद्यालयात मराठी भाषा व रोजगाराच्या संधी या विषयावर धुळे येथील झेड बी पाटील महाविद्यालयांच्या मराठी विभाग प्रमुख योगिता पाटील यांनी मार्गदर्शन केले. महाराष्ट्र शासनातर्फे मराठी भाषा पंधरवडा संपूर्ण राज्यभर साजरा होत असून या निमित्ताने छत्तीस जिल्हे छत्तीस मार्गदर्शन सत्रे हा उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. यात जळगाव जिल्ह्यातून अमळनेर येथील धनदाई महाविद्यालयाची निवड करण्यात आली होती. प्रास्ताविक करताना महाविद्यालयाचे प्राचार्य लीलाधर पाटील यांनी केले. यावेळी अध्यक्ष डी डी पाटील उपस्थित होते. डॉक्टर होमी भाभा फाउंडेशन मुंबई संचलित M S A T talent search परीक्षेत शहरातील P B A English medium स्कूलचा विद्यार्थी मोहित देवरे याने राज्यातून दुसरा क्रमांक मिळवला आहे. त्याची इस्रो भेटीसाठी निवड झाली आहे. महाराष्ट्र राज्यातून दुसऱ्या क्रमांकाचे उत्तीर्ण झाल्याने मोहित यास सात हजार रुपये रोख रक्कम व भारतीय अंतराळ संस्था इस्रो भेटीसाठी त्याची निवड झाली आहे. त्याला विज्ञान शिक्षिका सुवर्णा भावसार, मुख्याध्यापक जे एस देवरे यांनी मार्गदर्शन केले. तंबाखूमुक्त शाळा अभियान प्रकल्पाअंतर्गत तालुक्यातील पातोंडा येथील श्री दत्त विद्या मंदिर हायस्कूलमध्ये सलाम मुंबई फाउंडेशन व आधार बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी सोबत जाणीव जागृती अभियान राबविण्यात आले. फाउंडेशनचे राकेश कासारे, आधार संस्थेचे दीपक संदानशिव, मुरलीधर बिरारी, तोसिफ शेख यांनी तंबाखूमुक्त शाळा अभियानविषयी माहिती दिली. अमळनेर शहरातील इस्लामपुरा भागात रस्त्याचे काम करताना पाण्याची पाईपलाईन फुटल्याने त्या भागातील नागरिकांना दूषित पाण्याचा पुरवठा होत आहे. पाईपलाईन दुरुस्ती करण्याबाबत नागरिकांनी मुख्याधिकारी यांना निवेदन दिले आहे. निवेदन देतेवेळी अस्लम काझी, शकील खाटीक, इक्बाल ड्रायव्हर, छोटू मिस्त्री, सादिक शेख, हारून मलिक आदी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील शिवाजीनगर पैलाड भागात नगर परिषदेच्या पाण्याच्या पाईपलाईनचा वॉल गेल्या अनेक दिवसांपासून लीक झाला असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी होत आहे. तसेच या गळतीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झाला आहे.
अमळनेर तालुक्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून सर्पमित्रांनी पकडलेले अजगर जानवे येथील नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. वनपरिक्षेत्र अधिकारी पारोळा यांच्या आदेशावरून वनपाल पी जे सोनवणे, वनरक्षक रामदास वेलसे, सेवानिवृत्त सहाय्यक फौजदार भामरे, सर्पमित्र परमार यांनी आणून दिलेले अजगर प्रजातीचे दोन मादी एक नर नैसर्गिक अधिवासात सोडले आहेत.